यावल तालुक्यातील दहिगाव येथील 7171 सरकार ग्रुपमार्फत भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये 25 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. प्रामुख्याने मध्यप्रदेश, चोपडा, मुक्ताईनगर, जामनेर, यावल भागातील शेतकरी बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी झाले होते. यावल तालुक्यातील मारुळ येथील शेतकरी शरीफ यांनी प्रथम क्रमांक पटकाविला, तर द्वितीय क्रमांक पहूर येथील सोनू पांढरे यांनी व तृतीय क्रमांक मोहरत तालुका चोपडा येथील मुद्दात अब्बास तडवी यांनी पटकाविला. प्रथम क्रमांकाला 15,000 रुपये किमतीचे फ्रीज, द्वितीय क्रमांकास 12,000 रुपये किमतीचा LED TV, तृतीय क्रमांकास 6,000 रुपये किमतीचे कूलर अशा वस्तू <clears throat> बक्षीस स्वरूपात पंच कमिटी ग्रुप अध्यक्ष करण अरुण महाजन व 7171 सरकार ग्रुप सदस्यामार्फत वितरण करण्यात आले. कार्यक्रमासाठी सरपंच अजय अडकमोल, आयोजक म्हणून अजय पाटील, सचिन पाटील, निखिल पाटील, भूपेंद्र कोळी, मयूर पाटील, विनोद पाटील व सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. विशेषतः विना पोलीस बंदोबस्तात बैलगाडा शर्यत शांततेत व मोठ्या उत्साहात पार पडल्या. संघर्ष माझा न्यूजकरिता यावल तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी.
माकडे लक्ष.